महाराष्ट्राच्या राजकारणातील एक ओबीसी नेता ज्याच्यामुळं शरद पवार असतील किंवा बाळासाहेब ठाकरे असतील यांच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात घडामोडी घडल्या किंवा महाराष्ट्राच्या राजकारणावर ज्या व्यक्तीनं आपल्या प्रभावी वक्तृत्वानं आणि नेतृत्व गुणांमुळे एक वेगळाच ठसा उमटवला, अशा छगन भुजबळ यांचं मंत्रिमंडळात पुनरागमन झाले. मात्र त्यांच्या या पुनरागमनामागं एक इनसाइड स्टोरी देखील आहे. भुजबळांचं पुनरागमन किंवा भुजबळ भुजबळांचं कमबॅक ही अजित पवारांची कमजोरी होती, मजबुरी होती की ओबीसींचा फटका बसू नये म्हणून केली गेलेली एक खेळी होती. याबाबत आपण पुढील काही वेळात सविस्तर चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बहुतांश वेळा सत्ताधारी आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्री किंवा जी काही मोठी खाती आहेत ती मराठा समाजाच्या नेतृत्वाकडं कायम राहिलेली आहेत. महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ जरी पाहिला तरी मनोहर जोशी, वसंतराव नाईक किंवा सुधाकरराव नाईक अथवा इतर जी कुणी सुशीलकुमार शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारखी मोजकीच बोटावर मोजण्याएवढी नावं ही मराठेतर मुख्यमंत्र्यांची म्हणून गणली जातात. उर्वरित जेवढे काही मुख्यमंत्री झाले ते मराठा समाजाचेच होते आणि त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण हे मराठा समाजाच्या नेतृत्वाभोवती कायम फिरत राहिलेलं आहे. मात्र या अशा वातावरणात देखील आपला वेगळा ठसा उमटवणारे काही लोक होते, काही लोक आहेत ज्यामध्ये प्रामुख्यानं नाव घेतलं जातं ते भारतीय जनता पक्षाचे नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ यांचं. मुंडे आणि भुजबळ हे जे ओबीसी कॉम्बिनेशन होतं ते महाराष्ट्राच्या राजकारणात तीस चाळीस वर्ष कायम राहिलं. या दोन्ही ओबीसी नेत्यांनी ओबीसींच्या प्रश्नासाठी, ओबीसींच्या हक्कासाठी, ओबीसींच्या आरक्षणासाठी रक्ताचं पाणी केलं, जीवाचं रान केलं. महाराष्ट्रच नव्हे तर देशात आपली वेगळी प्रतिमा या दोन्ही नेत्यांनी निर्माण केली आणि त्याच्यामुळंच मुंडे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळात फक्त चार साडेचार वर्ष सत्तेत राहिले असले तरी देखील विरोधी पक्षात असतानाही त्यांचा एक वेगळा दबदबा महाराष्ट्राच्या राजकारणावर कायमच दिसून आला. दुसरीकडं छगन भुजबळ यांच्यासारख्या नेत्यावर बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून ते शरद पवारांपर्यंत प्रत्येक दिग्गज नेत्यानं विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला पात्र ठरत भुजबळ यांनी कायम ओबीसी समाज हा त्या त्या पक्षाच्या नेत्याच्या पाठीमागे उभा करण्यात यशस्वी होऊन दाखवलं. या सगळ्यामध्ये छगन भुजबळ हे अनेक वेळा वादात देखील अडकले. छगन भुजबळ यांच्यावर महाराष्ट्र सदन घोटाळ्यामध्ये आरोप प्रत्यारोप झाले, त्यांना काही वर्ष जेलमध्ये देखील राहावं लागलं. हा सगळा इतिहास आता जुना झाला आहे. छगन भुजबळ यांच्यावर आरोप झाले, ते जेलमध्ये जाऊन आले, तरी देखील त्यांच्यातील एक कणखर नेता, एक कणखर नेतृत्व हे कायम अधिकच तेजोमय होत गेल्याचं दिसून आलं. जेलवारी करून आल्यानंतर शरद पवारांनी पुन्हा एकदा भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात असो किंवा एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात भुजबळ हे कायम सत्तेत राहिले. चाळीस वर्षापेक्षा अधिक काळ मंत्री म्हणून काम केलेल्या भुजबळ यांना पहिल्यांदाच दोन हजार चोवीसच्या फडणवीस सरकारमध्ये मात्र डिच्चू मिळाला आणि त्यांना बाजूला व्हावं लागलं. त्यामुळं नाराज झालेले भुजबळ हे जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत काहीसे पिक्चरमधून आऊट झाले. त्यामुळं भुजबळांचा हा जो काही एरा आहे, भुजबळांचं जे काही पर्व आहे, ओबीसी नेत्याचं जे काही पर्व आहे ते आता संपलं की काय अशी चर्चा सुरू झाली होती. अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यात जो दुरावा निर्माण झालेला आहे त्याची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली. भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत, मात्र ते आपल्या हेकेखोर स्वभावामुळे कधी कधी अजित पवारांची नाराजी ओढवून घेतात. अजित पवार स्ट्रेट फॉरवर्ड आहेत. अजित पवारांना कायमच आपल्या कानाखाली राहणारे किंवा आपले आदेश मानणारे लोकच आपल्या पक्षात हवे असतात आणि त्याच्यामुळेच भुजबळ हे डोईजड होत असल्यामुळे त्यांना बाजूला केलं गेलं. असे एक ना अनेक आरोप प्रत्यारोप, अनेक चर्चा या गेल्या चार साडेचार पाच महिन्यात झाल्या. मात्र भुजबळ यांना फार दिवस बाहेर ठेवणं हे परवडणार नव्हतं हे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस देखील जाणून होते. अजित पवारांची भुजबळांना कमबॅक करण्यासाठी किंवा भुजबळांना परत घेण्यासाठी फारशी सहमती होती असं आज तरी दिसत नाही. परंतु देवेंद्र फडणवीस हे ओबीसी लीडर आहेत, त्यांना माहिती आहे की ओबीसी नाराज करून भुजबळांना बाहेर ठेवून फार काळ आपल्याला राज्यात सत्ता करता येणार नाही आणि त्याच्यामुळं फडणवीसांनी असा काही गेम प्लॅन केला की अजित पवारांना मजबूर व्हावं लागलं भुजबळांना परत घेण्यासाठी. त्या दरम्यानच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण असो किंवा प्रकृती अस्वास्थ्याचं कारण असो, धनंजय मुंडे जे दुसरे ओबीसी नेते आहेत ते देखील सत्तेतून बाहेर गेले होते, त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं होतं आणि त्यामुळं राज्यातील ओबीसीला नेतृत्वच नाही, राज्यातील ओबीसीवर कायम अन्यायच होतो आहे असा मॅसेज ओबीसी समाजात मोठ्या प्रमाणात पसरला होता. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसींची नाराजी ही भारतीय जनता पक्ष असो, अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो यांना परवडणारी नव्हती आणि त्यामुळंच मनात इच्छा असो किंवा नसो अजित पवार यांना भुजबळांसमोर पायघड्या घालाव्या लागल्या, त्यांना welcome करावं लागलं आणि त्यांचं मंत्रिमंडळात कमबॅक झालं. महाराष्ट्रामध्ये जवळपास अडोतीस ते चाळीस टक्के ओबीसी समाज आहे. तीनशे छप्पन पेक्षा अधिक जाती या ओबीसी समाजामध्ये आहेत आणि या मायक्रो मायनॉरिटीचं नेतृत्व हे आज तरी धनंजय मुंडे, छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांच्यासारख्या नेत्यांकडे आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं त्यांना एका समाजाचं नेतृत्व असं म्हणता येणार नाही, पण भाजपचा डीएनए हा ओबीसींचा डीएनए आहे असं सांगत त्यांनी कायमच ओबीसींसोबत असल्याचा एक प्रकारे स्पष्ट इशारा दिलेला आहे किंवा एक प्रकारे ते स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं आज देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यामुळं किंवा यांनी केलेल्या प्लॅनिंगमुळं, यांनी लावलेल्या फिल्डिंगमुळं भुजबळांचं कमबॅक झालेलं आहे. आता भुजबळ हे मनोज जरांगे व इतरांवर टीका टिप्पणी करून मराठा समाजाचा रोष अंगावर ओढवून घेण्यापेक्षा ओबीसी समाज हा एक गठ्ठा महायुतीच्या पाठीशी कसा उभा राहील, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना ओबीसी समाजाचं कसं मतदान घेता येईल आणि पुन्हा एकदा ओबीसींची मोठ ही अगदी भक्कमपणे युती सरकारच्या पाठीशी कशी उभं करता येईल यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. भुजबळांना त्यांच्यावर जे आरोप आतापर्यंत झालेले आहेत, त्यांच्याबाबत जे काही समज गैरसमज आहेत, नेतृत्वाच्या मनामध्ये त्यांच्याविषयी जी काही आढी आहे किंवा त्यांचा नेतृत्वाला झुगारून कधी कधी अगदी स्पष्ट बोलण्याचा जो स्वभाव आहे त्याला मुरड घालावी लागणार आहे आणि ओबीसी समाजाचा नेता म्हणून त्यांची जी इमेज आहे ती अधिक वाढवावी लागणार आहे, अधिक भक्कम करावी लागणार आहे. तूर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.